पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आरक्षण मर्यादा ओलांडल्याचा मुद्दा उपस्थित करत सुप्रीम कोर्टात आज सुनावणी पार पडली. सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर आज महत्त्वाची सुनावणी पार पडली असून ओबीसी आरक्षणाची मर्यादा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रश्न यावर दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद झाला. नगर परिषद, नगरपंचायतीसह आगामी जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणुकांबाबत राज्य निवडणूक आयोगाने महत्त्वाची अपडेट दिली. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षापासून प्रशासकांच्या हाती आहेत. एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका तसेच सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचा गाडा प्रशासक हाकत आहेत. सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्णपणे पार पाडण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आज मंगळवारी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. राज्यात सध्या नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून मतदानासाठी काही दिवसच राहिले आहेत. तर दुसरीकडे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांचे आरक्षण जाहीर झाले आहे. तर काही दिवसातच निवडणुकांची तारीख जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. डिसेंबर महिन्याच्या मध्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि जानेवारीत महानगरपालिका निवडणुकांची घोषणा होण्याची चर्चा सुरू होती. सुप्रीम कोर्टात झालेल्या आजच्या सुनावणीत एका बाजूने ओबीसीसाठी सत्तावीस टक्के आरक्षण कायम ठेवण्याची मागणी केली गेली, तर दुसऱ्या बाजूने पन्नास टक्के मर्यादा पाळण्याचा आग्रह धरला. आरक्षणाचा कोटा ओलांडला असल्यास त्यांची संपूर्ण यादी सादर करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला देण्यात आले. तर दुसरीकडे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका निवडणुकांचा कार्यक्रम सध्या जाहीर होणार नाही, अशी माहिती आयोगाने कोर्टात दिली. मात्र आधीच जाहीर झालेल्या निवडणुकांना स्थगिती नसून त्याबाबतचा अंतिम निर्णय पुढील सुनावणीत ठरणार आहे. आजच्या सुनावणीत खंडपीठाने म्हटले की एखाद्या घटकावर अन्याय होत असल्याचे जाणवले तर हे प्रकरण मोठ्या घटनापीठाकडे वर्ग करण्याची तयारी असल्याचे देखील कोर्टाने स्पष्ट केले. निवडणुका वेळेत वेळेत होणे सर्वात महत्त्वाचे असल्याचे सुप्रीम कोर्टाने ठामपणे सांगितले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.